जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील आदिवासी तरुण योहान गावित यांचा राष्ट्रपतींच्या हस्ते प्रजासत्ताक दिनी सन्मान. पारंपरिक शेतीला आधुनिक मत्स्यपालनाची जोड देत नंदुरबार जिल्ह्यातील तरुणाने गाठले नवे शिखर. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील भवरे या लहानशा आदिवासी वस्तीतील शेतकरी योहान अरविंद गावित यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर संपूर्ण देशाला प्रेरणा दिली आहे. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत त्यांनी पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायातून असामान्य यश प्राप्त केले आहे. त्यांच्या या कर्तृत्वाची दखल घेत भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रजासत्ताकदिनी 26 जानेवारी 2025 त्यांना राजधानी दिल्ली येथे सन्मानित करण्यात येणार आहे. भवरे या संपूर्ण आदिवासी वस्ती असलेल्या गावात राहणाऱ्या योहान गावित यांनी 8 वर्षांपूर्वी आपल्या पारंपरिक शेतीसोबत मत्स्यपालन व्यवसाय सुरू केला. मत्स्य व्यवसायाला चालना देण्यासाठी त्यांनी प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत शासनाकडून 60% अनुदान मिळवले. या योजनेतून त्यांना 18 पिंजरे उभारण्यासाठी सुमारे 32 लाख 40 हजार रुपयांचे अनुदान मंजूर झाले. योहान गावित यांनी या आर्थिक सहाय्याचा योग्य तो उपयोग करत आपल्या गावातील तलावात अत्याधुनिक पद्धतीने मत्स्यपालन सुरू केले. योहान गावित यांनी मत्स्यपालन व्यवसायाला फक्त आर्थिक उपजीविकेपुरते मर्यादित ठेवले नाही, तर या व्यवसायातून इतर शेतकऱ्यांनाही सक्षम बनवले. त्यांनी आपल्या पिंजऱ्यांमध्ये मत्स्यबीज तयार करून ते शेतकऱ्यांना पुरवले. याशिवाय मत्स्यपालनासाठी लागणारे साहित्य पुरवून शेतकऱ्यांच्या व्यावसायिक गरजा भागवल्या. आज त्यांच्या या कामामुळे भवरे गाव व परिसरातील अनेक शेतकरी मत्स्य व्यवसायाकडे वळले असून आपली आर्थिक स्थिती सुधारत आहेत. योहान गावित यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची प्रशंसा फक्त महाराष्ट्रातच नव्हे, तर केंद्र शासन स्तरावरही झाली. महाराष्ट्र राज्याचे सहायुक्त किरण पाडवी, मत्स्य व्यवसाय विभाग यांनी त्यांच्या प्रकल्पाची पाहणी करून केंद्र शासनाला सादर केलेल्या अहवालात या प्रकल्पाचे यश अधोरेखित केले. यानुसार केंद्र शासनाने त्यांची निवड करून प्रजासत्ताकदिनी राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानासाठी त्यांना निमंत्रित केले आहे. नुकतेच केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ आणि जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनीही या प्रकल्पाला भेट देऊन योहान गावित यांचे कौतुक केले होते. भारतीय पोस्ट विभागाचे निरीक्षक भरत चौधरी आणि पोस्टमॅन सुनील गावित यांनी राष्ट्रपतींच्या सन्मानाचे औपचारिक आमंत्रण योहान गावित यांना सुपूर्द केले. हे आमंत्रण स्वीकारताना योहान गावित आणि त्यांच्या पत्नी यशोदा गावित यांच्या चेहऱ्यावर अभिमान आणि आनंद स्पष्ट दिसत होता. हे आमच्यासाठी फक्त सन्मान नाही, तर आमच्या गावासाठीही अभिमानाची गोष्ट आहे. शासनाच्या अनुदानाचा योग्य वापर करून व्यवसाय उभारता येतो आणि कुटुंबाचा आर्थिक विकास साधता येतो, हे आम्ही सिद्ध केले, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. योहान गावित यांच्या कर्तृत्वाचा आदर्श घेत जलसाठा असलेल्या इतर गावांतील तरुणही मत्स्यपालनाकडे वळत आहेत. भवरे गावातून सुरू झालेली ही प्रेरणा आता जिल्हा, राज्याची सीमा ओलांडून देशातील इतर भागांपर्यंत पोहोचली आहे. योहान गावित यांच्या कामगिरीमुळे शेतीसोबत जोडव्यवसायाला चालना देण्यासाठी शासनाच्या योजनांचा प्रभावी उपयोग करता येतो, हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
त्यांच्या कार्यामुळे भवरे गावाचे नाव देशपातळीवर पोहोचले असून त्यांची ही कामगिरी देशभरातील शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरत आहे. प्रजासत्ताक दिनी दिल्लीतील सन्मान समारंभात नवा इतिहास घडवणाऱ्या योहान गावित यांचे यश ग्रामीण भारतासाठी प्रेरणादायी ठरले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी आधीपासून पारंपरिक शेती करत होतो आणि त्याच्यानंतर माझ्या गावात मला तलाव दिसला आणि त्या तलावामध्ये मत्स्यशेती करायचं मला सुचलं आणि त्यानुसार शासनाने मला अनुदान दिलं आणि ते अनुदान घेऊन मी इकडे मत्स्यशेती ही सुरू केली आणि मत्स्यशेतीतून मला बराच प्रॉफिट आला आणि त्याच्यानुसार मी इकडे आपले शेतकरी बांधव आहे त्यांना खाद्य, मच्छी बीज हे सगळा पुरवठा करतो आणि त्याच्यातून मला बरंच काही नफा भेटतो आहे. त्याच्यानुसार माझी मच्छी शेती हे डेव्हलप होऊन राहिली. त्याच्यानुसार मुंबईकडून फिशरीज डिपार्टमेंटचे लोक आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी पाहणी केली न राष्ट्रीय महोदय राष्ट्रपती मॅडमांना आमंत्रितसाठी त्यांनी प्रस्ताव दिला आणि त्याच्यानुसार राष्ट्रपती महोदयांनी मला आमंत्रण पाठवलं आणि त्याच्यानुसार आज माझी निवड झाली आणि मला आमंत्रित केलं.